मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सध्या मराठी माध्यमांमध्ये आणि ओव्हरऑल नॅशनल मीडियामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंचं नाव फार चर्चेत आहे. आता त्यामागे नाराजगी ही आहे, कारण रत्नागिरी आणि नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे एकनाथ शिंदेंना आपल्या पक्षासाठी हवं आहे, त्यामुळे ते आपल्या गावी म्हणजे दरेगावी निघून गेलेत आणि स्पष्टपणे आपली नाराजगी ही त्यांनी महायुतीला दाखवलेली आहे. पण मित्रांनो, माध्यमांनी ना केवळ शिंदेंची नाराजगीच दाखवली, पण पालकमंत्री पदांची जी यादी आली त्यात जे महत्त्वाचं एक पॉईंट होतं ते सगळ्या माध्यमांनी मिस केलं आणि त्यावर चर्चासुद्धा मेजॉरिटी आणि क्वचितच एक दोन चॅनल असतील ज्यांनी ॲक्च्युली याच्यावर चर्चा केली, ती ही की मुंबई शहराचं जे पालकमंत्री पद आहे ते एकनाथ शिंदेकडे गेलेलं आहे आणि मुंबई उपनगर शहराचं जे पालकमंत्री पद आहे ते आशिष शेलार आणि त्यांचे सह पालकमंत्री जे असणार आहेत ते मंगल प्रभात लोढा यांच्याकडे गेलेलं आहे. म्हणजे यावरून स्पष्टपणे एक क्लिअर मेसेज जातोय की उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी म्हणजे येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत Eknath Shinde यांच्या नेतृत्वातच महायुती एकत्र निवडणूक लढवणार आहे. म्हणजे मध्यंतरी अशी चर्चा होती की BJP जी आहे ती मुंबईच्या महानगरपालिकेत स्वतंत्र जाणार आहे. नारायण राणेंनी सुद्धा असं सिग्नल दिलं होतं. त्यानंतर असं वाटलं की शायद वेगवेगळं महायुती येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत लढण्याचा प्लॅन करते, पण ज्या प्रकारे आता एकनाथ शिंदेंना पालकमंत्रीपद देण्यात आले मुंबईचं, त्यानंतर हे स्पष्टपणे सिग्नल देण्यात आले देवेंद्र फडणवीसांकडून की मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक ही Eknath Shinde यांच्या नेतृत्वातच लढवली जाणार आहे. कारण मित्रांनो, Uddhav Thackeray हे सध्या आपल्या सगळ्यात जास्त लोएस्ट पॉईंटवर आहेत. म्हणजे मुंबईत त्यांनी 10 आमदार जरी निवडून आले असले तरी त्यात जी मुस्लिम वोटर बेस आहे ती फार एक सिग्निफिकंट आहे. म्हणजे ती जर वोटर बेस त्यांच्याकडून काढून घेतली तर येत्या निवडणुकीत त्यांची हार ही निश्चित आहे. आणि आज उद्धव ठाकरेंची जी काही स्ट्रॅटेजी आहे, जी काही एक प्रकारे त्यांचं एक राजकीय वाटचाल दिसते, त्यानुसार एक क्लिअर मेसेज तेही त्यांच्याकडूनही येतोय की महानगरपालिका त्यांना जिंकायचीच नाही आहे, त्यांना केवळ फक्त 50 ते 60 आपले कॉर्पोरेटर निवडून आणायचे आणि केवळ हे दाखवून द्यायचे की आपण मुंबईत जिवंत आहोत. कारण मित्रांनो, शिवसेनेचा जन्म हा मुंबईत झालेला आहे आणि जर Shiv Sena त्यांचा उद्धव ठाकरे ठाकरे ब्रँड जर मुंबईत समाप्त होताना दिसला, मराठी माणसाला हिंदुत्ववादी मतदारांना जर तो समाप्त होताना दिसला तर पूर्णतः मराठी मतदान हे शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आणि BJPला जाताना मला दिसतोय. आणि एकंदरीत असंही एक सिग्नल देण्याचा प्रयत्न होतोय की जे आपले Raj Thackeray आहेत त्यांच्यासोबत सुद्धा युती होण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीसांनी एका इंटरव्ह्यूमध्ये एक 3 दिवस पहिलेच म्हटलं होतं, जेव्हा त्यांना प्रश्न विचारलं की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यात मित्र आणि शत्रू कोण, तर त्यांनी म्हटलं होतं की Raj Thackeray मित्र आहेत पण उद्धव ठाकरे हे शत्रूसुद्धा नाहीत. म्हणजे क्लिअरली इंडिकेट त्यांनी दिलेलं होतं की येत्या निवडणुकीत Raj Thackeray हे Devendra Fadnavis यांच्या सोबतीला महायुतीत सामील होताना आपल्याला दिसू शकतात.
कारण मित्रांनो, या विधानसभेच्या निवडणुकीत Raj Thackeray यांच्या पक्षाला यश आलेलं नाही आहे, एकही आमदार त्यांना निवडून आणताना म्हणजे आणता आलेला नाही आहे. त्यानंतर मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक ही Raj Thackeray ंसाठी अत्यंत आवश्यक आहे आणि ती जर BJP आणि शिंदेसोबत लढली तर याचा फायदा Raj Thackeray यांना देखील हमखास होणार आहे आणि Raj Thackeray सुद्धा महायुतीत जाताना सध्या तरी दिसत आहेत. आणि एकतर बघा, शिंदे आणि Raj Thackeray यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं पूर्णतः जबाबदारी जी आहे ती देवेंद्र फडणवीसांकडे असणार आहे. एकतर जसं अजित पवार आणि Eknath Shinde यांच्यात समन्वय साधणं एक फार कठीण गोष्ट आहे, कारण हे दोघंही एकमेकांचे चॅलेंजर आहे. तसंच Raj Thackeray आणि Eknath Shinde हे मुंबईत एकमेकांचे कट्टर शत्रू आपण म्हणू शकतो. आणि ज्या प्रकारे एक सदा सरवणकरांनी आपलं नाव मागे घेतलं नाही, त्यानंतर सुद्धा Raj Thackeray एक प्रकारे नाराज असल्याचं दिसून आलं आणि त्यानंतर आता येत्या निवडणुकीत या दोघांमध्ये समन्वय साधणं यासाठी Devendra Fadnavis यांच्या पुढं फार मोठं चॅलेंज असणार आहे. आणि जर का हे देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं ना तर उद्धव ठाकरेंसाठी ही फार एक मुश्किल निवडणूक होणार आहे. म्हणजे विधानसभाच्या निवडणुकीपेक्षा अडचणीची निवडणूक ही उद्धव ठाकरेंसाठी महानगरपालिकेची होऊ शकते. कारण एकतर मुस्लिम मतदार जर काँग्रेस वेगळी लढणार आहे आणि जे की ऑलरेडी क्लिअर झालेलं आहे, संजय राऊतांनी समोर येऊन सांगितलेलंच आहे की त्यांची Shiv Sena उरली उरली सुरली Shiv Sena जी आहे ती महानगरपालिका वेगळी लढणार आहे. त्यानंतर काँग्रेस ही स्वतंत्र लढणार, म्हणजे मुस्लिम वोटर्स हे काँग्रेसकडे जाणार आहेत आणि जी मराठी मतं आहेत, जी हिंदुत्ववादी मतं आहेत ती असं दिसत नाही की मेजॉरिटी उद्धव ठाकरेंकडे जाणार आहेत. कारण विधानसभेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदेंनी जरी 6 आमदारच जरी मुंबईतून निवडून आणण्यात त्यांना यश आणण्यात आलं असलं तरीही मराठी मतं आणि हिंदुत्ववादी मतं जी आहेत ती एकनाथ शिंदेंना ट्रान्सफर झालेली आहेत आणि उलट BJPला 15 आमदार निवडून आणण्यात मुंबईत यश आलेलं आहे. म्हणजे हिंदुत्ववादी मतं, उत्तर भारतीय मतं आणि जी काही मराठी मतंसुद्धा आहेत थोडीफार तीसुद्धा BJPला ट्रान्सफर झालेली आहेत. म्हणजे जी मतं अशी आहेत जी उद्धव ठाकरेंपासून नाराज आहेत आणि ज्यांना शिंदेंनाही मत द्यायचं नाही आहे ती BJPला शिफ्ट झालेली आहे. आणि जर Raj Thackeray ही महायुतीत येतात तर ही सगळी मतं एकवटून महायुतीला एकदम सहज यश आणि जी जीत आहे ती महानगरपालिकेच्या निवडणुकीत मला येताना दिसते. तुमची मतं याबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच राजकीय घडामोडीबद्दल व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.